ज्या माय ज्या ज्या माय माऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बळवंतदादा आलेले आहे, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, ज्या इथे स्त्रिया बसून आहेत त्यांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून देणाऱ्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि तिच्या मागं विठोबासारखे उभे असलेले ज्योतिबा, तमाम महापुरुषांना वंदन करतो. उपस्थित सर्व अमरावती मतदार लोकसभा मतदार क्षेत्रातील सर्व नागरिक, उपस्थित या विचारमंचावरील सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नुकत्याच काही वेळात राष्ट्रवादी Congress चे सर्वेसर्वा माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन होत आहे. शिवसेनेचे सर्वेसर्वा माननीय उद्धव ठाकरे साहेब यांचंही थोड्या वेळात आगमन होत आहे. तोपर्यंत मी जमून घेतो. सध्या दाढीवाल्यानं आपली शकवली आहे आणि या देशाचा सत्यानाश करणारा आजपर्यंतचा एकमेव पंतप्रधान या देशाला लाभला आहे. आणि स्वतः तो भाषणात म्हणते का मी फकीर आहे. तो तो स्वतः म्हणते का मैं फकीर हूँ, झोला लेके चल दियो. आम्हाला कर साल्या म्हणा फकीर, आमच्या हातात झोला दे. या देशाचा सत्यानाश केला. माया माय बापाचं सोयाबीन चार हजाराचं चार हजाराच्याच घरात आहे. चौदा पासून सोयाबीनचे कवडीचे रेट वाढले नाही. कापसाचे मुकुल वासनिक साहेब आलेले आहे, त्यांचं स्वागत करा जोरदार टाळ्या वाजवून. आमच्या देशाच्या पंतप्रधानानं एक स्कीम आणली बेरोजगार पोट्याची बेरोजगारी दूर करासाठी, आणि यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली. त्या अग्निवीर नावाच्या स्कीममध्ये सतरा वर्षाच्या बॉन्डवर शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षावाल्याचं पोरगं इंडियन आर्मीची तयारी करत होतं. त्या पोराची सतरा वर्षाची बॉन्डची ड्युटी जो इंडियन आर्मीमध्ये लागत होता त्याला पेन्शन होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. जर एखादा पोरगा शहीद झाला हो, जर एखादा पोरगा शहीद झाला तर त्याले तिरंग्यात लिपटून आणण्यात येत होतं, त्याले मानवंदना देण्यात येत होती. आता जर तुमचा पोरगा अग्निवीरमध्ये लागला तर त्याले अजिबात मानवंदना गिन देण्यात येणार नाही, त्याले पेन्शन राहणार नाही. तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल. देशातला पहिला पंतप्रधान आहे जो लग्नाच्या वयात पोट्याले बेरोजगार करणार आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा दाढीवाल्यासाठी, आणि टाळ्या वाजून होणार नाही तर त्याले येणाऱ्या सव्वीस तारखेले त्यानं जे तुमची शकवली तर त्याची शकवा कोणाची? मोदीची. आणि आपल्याले बळवंत दादाच्या पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करायचं आहे. म्हणून म्हणून तुम्हाला तुम्हाला सांगतो का सिलेंडर ह्या पट्ट्यानं चारशे तीसचं अकराशे तीस नेलं, डीएपीची बॅग पाचशे अडतीसची अकराशे तीस नेली, अकराशे तीस नेली, पेट्रोलचे भाव सदुसष्टचे अकराशे तीस नेले. याले अच्छे दिन म्हणते, आम्हाला नाही पाहिजे असे अच्छे दिन, आमचे बुरे दिन आम्हाला वापस द्या. जर तुम्हाला अजून शकून घ्यायचे असेल तर मोदीले मतदान.
अरे कोण आला रे, कोण आला? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी. वारे पंजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय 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 भवानी. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो. वारे पंजा, जय भवानी.
महाविकास टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. महाविकास आघाडी, इंडिया आघाडी पदाधिकारी मेळाव्यानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातील संवेदनशील, संयमी आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व आदरणीय उद्धव ठाकरे साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मी मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून यासोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण महर्षी भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करावं. आहात त्या जागेवरती ज्यांना.